तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण I P ओजबद्दल ह्या ठिकाणी माहिती घेत होतो, पण आता आपण एक नवीन सिरीज ह्या ठिकाणी चालू करणार आहोत. आता आपण ह्या ठिकाणी एन एफ ओबद्दल सुद्धा ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. सो ज्या पद्धतीने मित्रांनो कंपनी काय करते, आपले शेअर्स I P ओच्या माध्यमातून पहिल्यांदा शेअर मार्केटमध्ये विकायला काढते, त्याच पद्धतीने जे म्युच्युअल फंड हाऊसेस असतात ते नवीन फंड लॉन्च कुठे करतात, एन एफ ओच्या माध्यमातून लॉन्च करतात. आता ह्याला म्हटलं जातं न्यू फंड ऑफर. सो जे जे नवीन म्युच्युअल फंड ह्या ठिकाणी मार्केटमध्ये पहिल्यांदा येणार आहेत लिस्ट होण्यासाठी, त्यांच्याविषयी आता आपण ह्या ठिकाणी काय करू, माहिती घेण्याचा प्रयत्न करू इथून पुढे. ओके, सो ही एन एफ ओची जी काही सिरीज आहे ती ह्या ठिकाणी मी आता नवीन चालू करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करतोय, कारण काही लोक असे आहेत की ज्यांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची आहे पण रिस्क ह्या ठिकाणी जास्त हाय घ्यायची नाही आहे आणि त्यांच्याकडे पैसे देखील कमी आहेत. सो एन एफ ओ देखील आपण ह्या ठिकाणी काय करू शकतो, इन्व्हेस्टमेंटचा एक चांगला ऑप्शन म्हणून ह्या ठिकाणी पाहू शकतो. सो एन एफ ओला मित्रांनो म्हटलं जातं new fund offer. Okay, so mutual फंडमध्ये जर तुम्ही गुंतवणूक करू शकत असाल तर ह्या ठिकाणी एन एफ ओची ही सिरीज तुम्ही ह्या ठिकाणी नक्की पाहू शकता. सो आज ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एका नवीन एन एफ ओबद्दल मी चर्चा करणार आहे, जो आत्ता ह्या ठिकाणी लॉन्च झालेला आहे. लॉन्च होऊन बरेचसे दिवस झाले, पण आता दोन ऑगस्ट रोजी हा काय होईल, एन एफ ओ क्लोज होईल. पण मित्रांनो पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण म्हणावं तसंच प्रतिसाद जो आहे तो तुमचा चॅनलला मिळताना दिसत नाही आहे. सो मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही ताकद आहे ती जगाला ह्या ठिकाणी दाखवून द्या. माझं एक स्वप्न आहे की ह्या यूट्यूब चॅनलवरती मला एक लाख सबस्क्रायबर झालेले ह्या ठिकाणी पाहायचे आहेत आणि लवकरात लवकर मित्रांनो हे माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला प्रेरणा द्या आणि सबस्क्राईब करा. अर्थातच सबस्क्राईब करणं फ्री ऑफ कॉस्ट आहे, ह्यासाठी काही जास्त लागत नाही मित्रांनो, फक्त हृदय मोठं असलं पाहिजे. ओके, सो चला जास्त वेळ न दौडता सरळ आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया आणि पाहून घेऊया की तो एन एफ ओ कोणता आहे. सो मित्रांनो आता मी आलेलो आहे आपल्या ए एम एफ आय इंडियाच्या वेबसाईटवर, जी एक अशी वेबसाईट आहे जी म्युच्युअल फंड्सबद्दल ह्या ठिकाणी काय सांगते, माहिती सांगते. म्हणजे म्युच्युअल फंड्सविषयी ही वेबसाईट आहे, ती जाऊन तुम्ही काय करू शकता, सर्च करू शकता. आता जो नवीन एन एफ ओ आलेला आहे त्याचं नाव काय, त्याचं नाव आहे मित्रांनो Nifty E V and new age automation E T F. Okay, आता ह्यामध्ये तुम्ही बघू शकता दोन गोष्टी आहेत, एक आहे ई व्ही आणि दुसरा आहे न्यू एज ॲटोमेशन. सो हा जो काय मित्रांनो ई टी एफ आहे किंवा हा जो काय मित्रांनो एन एफ ओ आहे तो जनरली कशावर फोकस करणार आहे, जे काही इलेक्ट्रिक व्हेकल्स आहेत त्या सेगमेंटवर हा इन्व्हेस्टमेंट करेल आणि त्याचसोबत जे काही न्यू एज ॲटोमॅटिव्ह कंपनीज आहेत त्यांच्यावर ही कंपनी ही हा एन एफ ओ काय करेल, इन्व्हेस्टमेंट करेल. आता ई व्हीबद्दल तर तुम्हाला कळालं असेल, पण न्यू एज ॲटोमॅटिव्ह म्हणजे काय, तर बघा बऱ्याचशाच अशा प्रोसेस असतात ज्याच्यामध्ये मानसिक कष्ट जास्त लागतं किंवा बाबा ह्युमन्सचं ब्रेन काय होतं की जास्त त्याच्यामध्ये झिजवावं लागतं किंवा जास्त इन्व्हॉल्वमेंट ह्या ठिकाणी ह्युमन्सची तेथे असते. पण ह्या ठिकाणी ज्या न्यू एज ॲटोमेशन कंपनीज आहेत त्या काय करतात, ह्या ज्या प्रोसेस आहेत तेथून काय करतात, ह्युमनचं जे काही इंटरफेअर आहे तो पूर्णतः काढून घेऊन ती प्रोसेस एक ॲटोमेशन प्रोसेसमध्ये आण आणली जाते. फॉर एक्झाम्पल कॅम्प्स त्याचं एक उत्तम उभा उदाहरण आहे, बरोबर. आता कॅम्प्स म्हणजे तुम्हाला माहीतच आहे कम्प्युटर एज मॅनेजमेंट सर्व्हिसेस. आता ही एक काय आहे न्यू एज ॲटोमेशन कंपनी आहे. म्हणजे थोडक्यात जे म्युच्युअल फंडमध्ये आधी लोक काय करायचे, मॅन्युअली काम करायचे, आता ती प्रोसेस कॅम्प्सच्या माध्यमातून काय केली जाते, पूर्णतः ॲटोमॅटिव्ह सिस्टमने ह्या ठिकाणी केली जाते. सो अशा पद्धतीच्या ज्या काही प्रोसेस आहेत ज्याच्यामध्ये ह्युमनचा जास्त इन्व्हॉल्वमेंट आहे त्या प्रोसेसेस करण्याचं काम ह्या न्यू एज ॲटोमेशन कंपनी करतात. म्हणजे थोडक्यातच एक आपण म्हणू शकतो की आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जो प्र प्रकार आहे तोच ह्या कंपन्यांचा काय आहे प्रकार असं तुम्ही म्हणू शकता थोडक्यात. ओके, प्रोसेस पूर्णतः काय केल्या जातात, ॲटोमॅटिक ॲटोमेशन केल्या जातात. आता मित्रांनो, ह्या फंडमध्ये आपल्याला एक चांगला प्रॉफिट मिळू शकतो, कारण जेथे ह्युमन इन्व्हॉ इन्व्हॉल्वमेंट जास्त नाही आहे, अर्थातच कंपनीला काय करावं लागेल, असेटवर ह्या ठिकाणी कमी खर्च करावा लागेल. त्यामुळे हे जे फंड आहेत ते भविष्यात तुम्हाला चांगला रिटर्न ह्या ठिकाणी देऊ शकतात. आता हा फंड मित्रांनो कधी ओपन होणार आहे बघा, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता लॉन्च डेट बावीस जुलै होती, म्हणजे अर्थातच हा फंड लॉन्च झालेला आहे आणि क्लोजिंग जी डेट आहे ती दोन ऑगस्ट रोजी आहे. सो तुमचं जे काही म्युच्युअल फंड ॲप्लिकेशन आहे त्याच्यावर जाऊन तुम्ही ह्या एन एफ ओला काय करू शकता, अप्लाय करू शकता. आता हा जो काही एन एफ ओ आहे तो ग्रोचा आहे. ओके, आता कोणत्याही दुसऱ्या म्युच्युअल फंड कंपनीचा सुद्धा हा एन एफ ओ काय होऊ शकतो, लॉन्च होऊ शकतो, पण ग्रोने हा एन एफ ओ या ठिकाणी लॉन्च केलेला आहे सध्या तरी. आता ह्या ठिकाणी मित्रांनो मिनिमम इन्व्हेस्टमेंट किती असेल, मिनिमम इन्व्हेस्टमेंट असेल पाचशे रुपये, म्हणजे पाचशे रुपये महिना एस I P तुम्ही करू शकता किंवा लमसम तुम्ही इन्व्हेस्टमेंट ह्या ठिकाणी करू शकता. सो मिनिमम इन्व्हेस्टमेंट तुम्हाला ह्या ठिकाणी काय करावं लागेल, पाचशे रुपये ह्या ठिकाणी करावी लागणार आहे. लॉंग टर्मसाठी जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू इच्छिता तर हा एन एफ ओ तुम्ही तुमच्या वॉचलिस्टमध्ये नक्की ठेवू शकता. पण मित्रांनो ह्याची काही गॅरंटी नाही की हा एन एफ ओ चांगल्या पद्धतीने चालेल, फक्त मी एक अंदाजा लावतोय, कारण जे न्यू एज ॲटोमेशन आहे ते काही भविष्य आहे. म्हणजे थोडक्यात आता बऱ्याचशाच कंपनी आपल्या ज्या काही प्रोसेसेस आहेत, बिझनेस प्रोसेस आहेत, जिथे ह्युमनचा जास्त इन्व्हॉल्वमेंट आहे, त्या काय करण्याचा प्रयत्न कर कर करत आहेत, ॲटोमेशन त्याच्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे ह्याची ग्रोथ एक्स्ट्रॉर्डनरी होऊ शकते असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. ओके, त्यामुळे ह्या ई टी एफमध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही काय करू शकता, ह्या एन एफ ओसाठी नक्कीच अप्लाय करू शकता. पण माझ्या मते लॉंग टर्ममध्ये आपल्याला पॉझिटिव्ह रिटर्न ह्या ठिकाणी आपल्याला मिळू शकतील. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.